बदनापूर तहसील कार्यालयात नायब तहसीलदारांची दादागिरी, शेतकऱ्याला अरेरावी आणि उद्धटपणाची भाषा वापरल्याने थेट हृदयविकाराचा झटका, शेतकरी आयसीयूमध्ये जीवासाठी झुंजतोय. बदनापूर तहसील कार्यालयातील धक्कादायक प्रकार. जालना जिल्ह्यातील बदनापूर तहसील कार्यालयात आज अक्षरशः शासन कारभाराचा बुरखा फाडणारी घटना घडली आहे. हलदोला येथील शेतकरी बाबूराव जनार्दन म्हात्रे आपल्या शेताच्या रस्त्याच्या वादाला न्याय मिळावा म्हणून नव्यानेच रुजू झालेल्या तहसीलदार तेजस्विनी जाधव मॅडम यांच्याकडे आले होते. तहसीलदार मॅडम यांनी शेतकऱ्यांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेत असतानाच कार्यालयातील तळ ठोकून बसलेले नायब तहसीलदार तायडे आणि बनवे यांनी अचानक आक्रमक वागणूक दाखवत शेतकऱ्याला अरेरावी आणि उद्धटपणा केला. या प्रकारामुळे घाबरलेल्या शेतकऱ्याला तहसीलदारांच्या दालनामध्येच हृदयविकाराचा झटका आला. दरम्यान शेतकऱ्याच्या पुतण्याने नायब तहसीलदारांनी पन्नास हजार रुपयाची मागणी केली होती, परंतु आपण पैसे न दिल्याने समोरच्या पार्टीकडून पैसे घेऊन आमच्या विरुद्ध निकाल लावून आमच्यावर आरडाओरडी केली असल्याचा गंभीर आरोप केला आहे. या घटनेनंतर कुटुंबीय आणि इतर शेतकऱ्यांनी त्यांना तातडीने रुग्णालयामध्ये नेले. प्रथम बदनापूर ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आले, मात्र प्रकृती गंभीर असल्याने लगेचच जालना जिल्हा रुग्णालयात आयसीयूमध्ये दाखल करण्यात आले. जर आमच्या काकाला काही झालं तर जबाबदार नायब तहसीलदार तायडेच असणार असं शेतकऱ्याच्या पुतण्याने माध्यमांसमोर सांगितलं. दरम्यान घटनेविषयी तहसीलदार तेजस्विनी जाधव मॅडम म्हणाल्या, शेतकऱ्याच्या रस्त्याचा वाद मी लवकरच निकाली काढणार आहे. या प्रकरणाची पूर्ण सखोल चौकशी होईल. या शेतकऱ्याला न्याय देणे हे माझे प्रथम कर्तव्य असल्याचे त्या म्हणाल्या. दरम्यान या सर्व प्रकरणावरून असे दिसते की प्रशासनाचा छळ, अधिकाऱ्यांची दादागिरी आणि न्यायासाठी जीव द्यावा लागणारी प्रणाली बदनापूर तहसील कार्यालयातील प्रकरणाने पुन्हा एकदा उघड पडली आहे.
दादा, काय सांगाल, बदनापूर तहसील कार्यालयामध्ये आज काय घटना घडली? तुमचं नाव काय?
माझं नाव माधव श्रीहरी म्हात्रे, राहणार हलदोला. आम्ही काका आणि आमचे वडील आम्ही तिघंजणं दुपारी तहसील कार्यालयामध्ये हजर झालो आणि तहसील मॅडमच्या समोर उभा राहिलो. मॅडमला म्हणलं आमच्या रस्त्याचं प्रकरणाचं काय झालं, तर नाईब तहसीलदार तायडे आणि बने हे दोघं आमच्यावर उलटून बोलले. तर आमच्या काकाला त्याचा मानसिक ताण झाल्यामुळं हार्ट अटॅकचा झटका आला तिथं जाग्यावर. तर झटका आला तर आम्हाला बदनापूर रुग्णालयामध्ये दाखल केलं तहसीलदार गा गाडीमध्ये तहसीलच्या. तर त्याच्यानंतर अ, जालन्याला आम्हाला ते तिथून रेफर केलं घाटीमध्ये. तर आ- आम्ही
नेमके नेमके प्रकरण काय आहे भैया, काय झालं?
आम्ही तहसीलदाराकडे गेलतो दहा पंधरा दिवसाच्या अगोदर. तर त्यानं आम्हाला पैशाची मागणी केली ती पन्नास हजार रुपये तुमचा रस्ता करून देतो म्हणे, पन्नास हजार रुपये द्यावं लागेल. पण आम्ही ता- तायडे साहेबांना
कोणी मागणी केली?
आणखी तायडे कोण आहे?
बनवे साहेबांना आणि तायडे साहेबांना. तायडे नाईब तहसीलदार आहे.
हा हा तर मग
हां, तर त्यांना आम्ही काही देऊ शकलो नाही. आता आम्ही गरीब शेतकरी, आमची शेती पडीत पडलेली झाले एक वर्ष, हे दोन्ही बी मला आले नाही. आमचे सगळं शेतीवर अवलंबून आहे, तर आम्ही काही देऊ शकलो नाही. तर तायडे साहेबांना समोरच्या पार्टीकडून घेऊन न खोट्या नाटा पंचनामा केला आणि आम्ही तिथं गेलो तर आमच्यावर थोडं आडावाडा केला. तर आमच्या काकाला मानसिक ताण आणि हार्ट अटॅकचा झटका आल्यामुळे आम्ही आता इथं घाटीमध्ये अं, जालन्यामध्ये ॲडमिट झालेलो आहे आय सी यूमध्ये. तर डाक आमची मागणी एकच आहे, आमच्या का रस्त्याचं झालं काही, रस्त्याचं काही झालं तरी चालन, पण आमच्या काकाला काही करता काही झालं तर आमच्या जबाबदार राहील नाय नायब तहसीलदार तायडे आणि बने साहेब.
आता काय मागणी आहे भैया तुझी?
त्याच्यावर आम्ही कारवाई करू शकतो, कारवाई करणार आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव माधव श्री हरी म्हात्रे.